नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज तेवीस सप्टेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, हा काय जास्त मोठा बाजार नाही, चाळीसगाव बाजारसारखा छोटा बाजार आहे. एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो फक्त. हे बघा, तर इथं तुम्हाला काही शेतकऱ्याचे पण काही इकडं काही शेतकऱ्याच्या काही आलेले असतात, काही व्यापाऱ्यांचे पण इकडं काही आलेले असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास आपल्या व्हिडिओला व्हिडिओला नक्की लाईक करत जा. आणि इथं काही तुम्हाला आज आपण तीस हजार चाळीस हजार अशा किमतीचे आपण तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो, दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. तर कोणाला गाय खरेदीसाठी यायचं असेल आठ नऊ वाजेपासून बाजार भरायला सुरुवात होऊन जाते आणि दुपारपर्यंत आपल्याला दोन वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. हा बघा आता गाई वगैरे बघा. आता हे बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे नेहमी कमी किमतीच्या गाई असतात, तर त्या तुम्हाला आपण दाखवतो. आता इथं व्यवहार वगैरे चालू आहे.
चार आणले लागतात.
चार आलेले का? कोण कुठली गाय मागत आहे?
ही वणी मागून राहिले ते.
ती एक मागत आहे का? तर बघा मित्रांनो, त्यांनी आज चार गाई आणलेले आहे. हे बघा, हे बघा गाई वगैरे बघा तुम्ही. दोघी जणलेल्या का?
हा, दोन जण.
तर तर बघा मित्रांनो, दोघी गाई जनलेली आहे.
एकाला गोर आहे, एकाला वासरी आहे.
एकाला गोरा आहे, एकाला वासरी म्हण दिलेली आहे. हे बघा, हे बघा गाई. दूध किती यांना आता?
आई चिक देऊ राहिली पाच पाच, ती सहा सहा देऊ राहिली.
एक पाच पाचची ती काडी.
तिला चौथा, तिला हिला चौथा दिवस आहे, हिला आठ दिवस झाले जरा काहीला.
हा काडीला आठ दिवस झाले, सहा सहा दिवस राहिली, पाचच्या हिचं कच्चं दूध आहे.
हा,
बरोबर. काय किमती किती आहे यांच्या?
तुला एक पाच सांगायचं जोडाचं, कमी जास्त होऊन जाणार.
जोड्याचे एक लाख पाच हजार सांगायचे, कमी जास्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, एक पाच जोड्याचे सांगायची किंमत ही व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हिला कच्चं दूध आहे आता पाच लिटर, तिकडचीला सहा लिटर दूध चालू, तिला आठ दिवस जणायला झालेलीला चौथा दिवस आहे आज, कच्चं दूध आहे. हे बघा, घ्या. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे, सांगायची किंमत आहे. हे बघा, हे बघा, बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत. दर मंगळवारी गाय आणत असतात, घरून पण ते गाई खरेदी विक्री करत असतात. आज बाजारामध्ये त्यांनी चार गाय आणलेले आहे. आता दोन इकडं आहेत, त्या दोन दोघी जनलेले, याच्यामध्ये पण एक जनलेली आहे.
पुन्हा
तर बघा मित्रांनो, ही जी काळी गाय आहे, हिचा व्यवहार वगैरे चालू आहे. हे बघा, दूध आहे गाईला,
बाजारमध्ये जरा बाजारमध्ये तिला धुळे धुळे आहे. सांगा ना, मी पंचवीस रुपये दे.
ही लागेल का नाही?
दो एक एक महिन्याचे लागले.
दोघी एक एक महिन्याच्या लागले आहे, बरोबर.
हा, एक एक महिना लागले. बोल ना.
तर बघा मित्रांनो, ती काळी गाय जी आहे ती पारोटे आहे, दूध आहे तिला, फक्त बच्चा वगैरे नाही आहे. तिला पण एक महिन्याची लागलेली दूध आहे आणि इकडची पण एक महिन्याची लागलेली आहे.
सांगितलं तुमचं. नाही नाही नाही, तू नाही नाही नाही.
तर बघा मित्रांनो, एकवीस हजार पर्यंत ती काय गाय मागितली गेलेली आहे.
अरे म्हण
एक महिन्याची लागलेली दूध आहे तिला.
तिला आठवण नाही तुला इथे. नाही.
तुमचा नंबर सांगा.
नेक्स्ट चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो झिरो तेवीस.
हि- हिला दूध किती?
हिला तीन तीन आहे, तिला तीन तीन आहे.
काय किमती यांच्या?
काही सांगायचे पंचावन्न हजार रुपये, कमी जास्त होऊन जाणार ते जोडाचे.
जोड्याचे का? जोड्याचे पंचावन्न आहे. बघा मित्रांनो, हा जोडा पंचावन्न हजार सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. ही किती महिन्याची झालेली इकडची?
नाही, तीन महिन्याची.
ही तीन महिन्याची, एक महिन्याची लागलेली आणि तिकडची पण एक महिन्याची लागलेली आहे.
हा, एक महिना लागलेले, एक महिना लागले.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, आता हे इकडं काही व्यापाऱ्याच्या मोठ्या गाई ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तिकडं काही शेतकऱ्यांच्या गाय आलेली आहे, पण काही सर्व शेतकरी व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला इकडं काही व्यापाऱ्यांच्या गाय दाखवतोय. आता ही गाय वगैरे बघा, मोठी गाय आणलेली आहे बाजारामध्ये आज.
हा, ताजी जणेल.
ताजी जनलेली का भाऊ?
हा, ताजी जणेल दादा, कालच जणेल चीक आहे डायरेक्ट.
तर बघा मित्रांनो, ताजी जनलेली
डायरेक्ट चिकार आहे, दहा लिटरची गाय दादा, गॅरंटी, एकच नंबर माल आहे.
चिकावरची सहाच दाती. बघा मित्रांनो, आता एक गाय बघा तुम्ही, सहाच दाती, मोठी गाय आहे.
तो ब्रँड आहे डायरेक्ट.
हे बघा,
बघा दादा, डायरेक्ट खाली बसा, लात मारायचं काम नाही गायच्या. वस्तू जे प्युअर सहा दात माल आहे.
फक्त सहाच दाती आणि एकदम मोठ्या मापाची गाय आहे.
हा वस्तू किती दादा?
हे बघा,
एकच नंबर क्वालिटी आहे वस्तू.
क्वालिटी.
सहा दहा ते चिकावर आहे आता डायरेक्ट.
किती दिली दूध?
दूध दूध दहा लिटर काढले एका टायमाला, दोन टायमात.
एका टायमाला दहा लिटर.
हा, एका टायमाला दहा लिटर, दोन टायमाचं वीस लिटरची गाय.
तर बघा मित्रांनो, दोघं टायमाची वीस लिटरची गाय आहे.
डायरेक्ट खाली
गाय मोठी गाय आहे बघा, सहाच दातील दाताला पण. हे बघा, आणि एकदम गरीब आहे.
गरीब आहे ती काय. वस्तू काची
दूसरे आबे सात आते बच्चे.
बरोबर. काय भाव वगैरे काय आहे गाईचा?
सांगायला बहात्तर हजार येऊन जाईल सर्व सर करून टाकू. सर्व सर केलं जाईल.
सर्व सर होणार आहे.
हा, एकच नंबर वस्तू आहे.
बरोबर. नंबर बोला तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे. गाई लागल्या बिनतास कॉल करा. एनी टाइम आपल्याकडे गाई भेटतील.
कायम गाय राहते आपल्याकडं?
कायम कायम एनी टाइम डायरेक्ट.
बरोबर बरोबर. गाव तुमचं?
बोरवीर.
बोरवीरचे का राहणार आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, बोरवीरचे राहणार आहे.
नंबर तुम्हाला दिलेला आहे. बहात्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. सहा जाते, एका टायमाला दहा लिटर दूध देईल असं आपल्याला व्यापारी सांगत आहेत. हे बघा, मस्त. दोन आहे का आज?
दोन चार होते विकाय गेले.
चार विकत आहे का? विकल्या का? बरोबर. तर बघा मित्रांनो, चार आणले त्यांनी बाजारामध्ये, तर बाकीचे विकले आहे त्यांनी, या दोन राहिलेले आहे.
सात आठ वासरी.
ही सहा दात आहे का? तर बघा मित्रांनो, सहाच दात आहे. गाईची क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे बघा, दिसायला फक्त आपलं दिसायला एकदम छान आहे आणि सहा दात आहे फक्त. हे बघा,
आज ते बारा साडेबारा लिटर दूध दोन टाइम तिला.
दोघं टायमाचं बारा साडेबारा लिटर दूध चालू आहे.
सहा पक्क आहे डायरेक्ट नॉर्मल हात पडायचं काका, जाऊ द्या.
सहा सहा लिटर पक्क दूध चालू आहे.
ते जणेल ताजी. आज तेरा दिवस आहे.
ताजी जनलेली सहा सहा साडेसहा सहा लिटर चालू आहे. आणि हिला किती चालू आहे?
तिला चौदा लिटर आहे सात
हिला चौदा लिटर चालू आहे. भाव वगैरे काय यांचा सांगायचा?
तिच्यावाले पासष्ट हजार, हिचे साठ हजार.
हिचे पासष्ट हजार आहे आणि हिचे साठ हजार रुपये. कायम काय राहते यार?
कायम कायम बारा महिना अवेलेबल.
बरं बरं. नम
घरी या, घरी बाजारात घर.
घरी मिळतील काही कधी बी. नंबर बोला बरं तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
राहणार बोरवीरची आपण.
बोरवीरचे.
कायम काय राहते आपल्याला?
कायम
तर बघा मित्रांनो, बाराही महिने त्यांच्याकडे गाई राहतात.
कधी बी आले तरी भेटतील.
आता एक गाईला सहा साडेसहा लिटर दूध चालू आहे. आता इकडे एक गाई आहे, हे बघा, ही पण जनलेली आहे. आता इकडे जे आहे मित्रांनो, काही शेतकऱ्याच्या गाई वगैरे आलेले असतात. आता काही शेतकरी कसं आहे, नंबर वगैरे सांगत नाही, तर त्यामुळे आपण त्यांचा आता सध्या कसं तिकडे आपण व्हिडिओ बनवलेला नाही. तर शेतकऱ्याच्या पण गाई आलेले असतात. जर कोणाला गाई खरेदीला यायचं असेल नक्की या.